शेवग्याच्या शेंगा म्हणजे फक्त भाजी नाही बरं का. या शेंगामध्ये ताकद आहे, हाडं मजबूत करतात, प्रतिकारशक्ती वाढवतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरात जरा जरी कमकुवतपणा असेल तर ही भाजी त्यावर एक घरगुती इलाज आहे.
ना. तुम्हाला
मला माहिती आहे का, साऊथमध्ये जवळपास प्रत्येक घराच्या अंगणात शेवग्याचं झाड असतं. जसं आपल्याकडे कढीपत्ता असतो तसंच, फक्त फरक इतकाच, ते रोजच्या जेवणात थोडं थोडं करून शेवग्याचा वापर करतात आणि म्हणूनच त्यांचं आरोग्यही नेहमी मजबूत राहतं.
करतातच.
नेहमीच सांबार बघा ना, त्या सांबारमध्येही शेवग्याच्या शेंगा असतातच, त्यांच्यासाठी ती फेवरेट डिश आहे. आज मी तुम्हाला दाखवते शेवग्याच्या शेंगाची एक भाजी. वाटणही नाही तरीही इतकी सुंदर भाजी की प्रत्येक महिलांनी ही रेसिपी एकदा तरी नक्की पाहायलाच हवी. आणि हे लक्षात ठेवा, हे फक्त खाणं नाही तर शरीरासाठी देणगी आहे. आधी आपण भाजी कशी करायची ती पाहूया. थोडी माझ्या स्टाईलनी युनिक अशी सांगणार आहे. महिलांसाठी या विषयावर पुढे मी बोलणारच आहे, त्याआधी आपण भाजी करून घेऊयात. मगाशी तुम्हाला मी भाजीसाठी लागणारं साहित्य तर दाखवलंच, पण ते कसं करायचं आणि काय करायचं ते मी आता दाखवणार आहे. सर्वात आधी मी इथे 3 पळी तेल घातलेलं आहे, कारण की इथे अर्धा किलो शेंगाची भाजी आपल्याला करायची आहे. तेल तापल्यानंतर जिरं घालून छान फुलवून घेतल्यानंतर मगाशी दाखवलेले 2 कांदे मी बारीक चिरून यामध्ये घातलेले आहेत. कांदा छान फ्राय करून घ्यायचा. तर इथे मी कढीपत्ताही घातला आहे. कढीपत्ता छान यामध्ये परतून झाल्यानंतर मगाशी दाखवलेल्या प्लेटमधील सुकं खिसलेलं खोबरं, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं याचं मी खलबत्त्यातच असं कुटून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट केलेली आहे, ते मी यात घालत आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही फिरवून घेऊ शकता. खोबरं आणि लसूण आणि जिरं याच्यानी ह्या भाजीला खूप छान चव येते. खोबरं, लसूण, जिरं याची पेस्ट आपल्याला 1 मिनिटभर तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर 2 टोमॅटो किसलेले यामध्ये मी घातलेले आहेत, तुम्ही चिरूनही घालू शकता. टोमॅटो घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला 1 मिनिटभर छान असं हे तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. टोमॅटोचा एक कच्चा वास असतो तो पूर्णपणे घालवायचा आहे, नाहीतर तसंच तो भाजीमध्ये लागतो. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत टोमॅटो छान असा विरघळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर तेल छान सुटलं आहे. आता या वेळेला आपल्याला शेवग्याच्या सगळ्या शेंगा यामध्ये घालायच्या आहेत. खरं सांगायचं तर या शेवग्याच्या शेंगा म्हणजे माझा जीव की प्राण, मला खूपच आवडतात आणि त्या कशाही करा, साध्या उकडून जरी मिठाच्या पाण्यात दिलं तरीही खूप छान लागतात. याची भाजी आमटी किंवा याच्या पाण्याची भाजी आमटी कशी करायची त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर केली आहे. खूप छान पद्धत आहे, अगदी सोप्या पद्धतीने सांगितली आहे. फक्त सांगून काहीच उपयोग नाही, तुम्ही करायलाही हवी. इथे सगळ्या शेंगा मी यामध्ये टाकल्या आणि परतून घेतलेल्या आहेत. परतून घेतल्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ म्हणजे 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद आणि मीठ टाकून परत एकदा परतून घेतलं. खरं तर लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत शरीरातील 300 रोगांवर इलाज करणारी ही भाजी म्हणजे शेवग्याच्या शेंगा. आरोग्यासाठी या भाजीला अमृत मानलं जातं, त्यामुळे शेवग्याच्या शेंगा तुम्ही कशाही खा, पण आवर्जून तुमच्या आहारात घ्या. भाजीला आपण मंद आचेवर झाकण ठेवून एक छान अशी वाफ दिलेली आहे.
म्हणजे शेवग्याच्या शेंगामध्ये कसं मस्त मीठ मसाला मुरतात आणि खाताना शेवग्याच्या शेंगा आळणी लागत नाही. 4 मोठे चमचे मी कांदा लसूण मसाला इथे घातलेला आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही तुमच्या घरातला वापरण्यातला कांदा लसूण मसाला किंवा कोणतीही चटणी इथे वापरू शकता. चटणी घातल्यानंतर परत एकदा फिरवून घेतलेला आहे. परत एकदा यावर झाकण ठेवून मस्त अशी वाफ काढायची आहे. इथे झाकण म्हणजे आपल्याला ताटच ठेवायचं आहे. त्या ताटात मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी गरम झाल्यावर आपल्याला परत हे भाजीमध्ये घालायचं आहे. कसं आहे, बाजूला पाणी गरम करण्यापेक्षा मी असं ताटातच ठेवते, म्हणजे पाणीही गरम होतं आणि त्या वेळेत आपल्या भाजीलाही छान वाफ बसते. खरं तर ही भाजी तुम्ही पाण्याचा एकही थेंब न घालता अशा पद्धतीने ऑइल फ्राय शेंगा करू शकता, पण मी यात थोडीशी रसरशीत भाजी करायची आहे म्हणून पाणी घालत आहे, कारण शेवग्याच्या शेंगाला थोडाफार रस असला की त्याची चव फार छान लागते. जर तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी इथे गरम करून घालू शकता. 2 वाफेतच भाजी 80% शिजलेली आहे. शेवग्याच्या शेंगाला छान अशी वाफ मिळाली आहे. अजून एक वाफ दिली असती तर पूर्णपणे शेंगा आपल्या शिजल्या असत्या, पण मला इथे थोडासा रस्सा हवा आहे, त्यामुळे मी हे पाणी यामध्ये ओतलेलं आहे. मस्त शेवग्याची शेंगाची ग्रेव्ही तयार होते. अशा पद्धतीने केली की शेवग्याची शेंगाची चव त्या ग्रेव्हीमध्ये उतरते आणि मस्त चव लागते. आणि कोण खात नसेल ना शेवग्याची शेंगा तर या पद्धतीने त्यांना भाजी करून द्या. न खाणारेही 1-1 किलो शेवग्याच्या शेंगा तुम्हाला करण्यासाठी आणून देतील आणि तेही अगदी रोज करायला लावतील. आणि रोज जरी खाल्ल्या तर आरोग्यासाठी वरदानच आहे. निरोगी आयुष्यासाठी, निरोगी राहण्यासाठी शेवग्याच्या शेंगाचे रोज सेवन करावे. तुम्हाला मी आज भाजीची रेसिपीच नाही तर भाजीचे फायदेही सांगितले आहेत. मी आवर्जून एकदा सांगते, तुम्ही कॅप्शनमध्ये चेक करून पहा, त्याच्यामध्ये भरपूर असे छान फायदे दिलेले आहेत आणि महिलांनी तर आवर्जून पहा. बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घातली आहे. 2 चमचे शेंगदाण्याचा कूटही घालते मी, पण मी आज नाही घालणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तर काहीही हरकत नाही. डिलिव्हरीनंतर बाळाच्या आरोग्यासाठी किंवा महिलांच्या आरोग्यासाठी ही भाजी आवर्जून खा. त्या क्षणी तर आपल्या अंगात ताकद नसते, त्यामुळे ही भाजी ताकद देऊ शकते. त्यामुळे प्रत्येक गावात प्रत्येक आजी सांगत असते की खायचं आहे तर शेवग्याच्या शेंगाच खा, त्यामुळे महिलांना ताकदही येते. त्यासाठी खाली कॅप्शनमध्ये मी या संदर्भात माहिती दिलीच आहे, ती नक्की पहा. अगदी लहान मुलांनाही या शेवग्याच्या शेंगामधील आतला गाभा काढून तुम्ही चारू शकता. शेवग्याच्या शेंगाचं वरणही करून त्यांना भातासोबत खाऊ घालू शकता. खरं तर खूप सारं सांगायचं असतं, पण एवढ्याशा व्हिडिओमध्ये नाही होत ते सांगणं. खरं तर लहान मुलांच्या आरोग्यासाठी शेवग्याच्या शेंगाचं सूपही फायदेशीर आहे. याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाळाच्या आरोग्याची काळजी घेऊन पुढची रेसिपी आपण नक्कीच बनवूया. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. धन्यवाद.